Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यशाला गवसणी घालता येते हे पोलीस हवालदाराच्या मुलाने सिद्ध करून दाखवले असून I P S Shubham Pawar याने भारतीय पोलीस सेवेत पाचशे साठवी रँक मिळवली आहे. शुभम सुरेश पवार असे I P S झालेल्या युवकाचे नाव आहे. शुभम पवार मूळचा उमरखेड तालुक्यातील वालतूर येथील रहिवासी आहे. त्याचे वडील सुरेश पवार हे पोलीस खात्यात पोलीस हवालदार म्हणून पुसद येथील पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत आहे. शुभमने सुरुवातीपासूनच I P S होण्याची जिद्द बाळगली होती. त्याचे प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण किनवट आणि आर्णी या ठिकाणी झाले होते. दहावी आणि बारावीचे शिक्षण नांदेड या ठिकाणी घेतल्यानंतर अकोला या ठिकाणी ग्रॅज्युएशन बी एस सीचे शिक्षण पूर्ण केले. I P S होण्यासाठी रात्रंदिवस त्याने अभ्यासात स्वतःला झोकून दिले होते. पाचव्या प्रयत्नात शुभमने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पाचशे साठवी रँक मिळवून I P S अधिकारी होण्याचा बहुमान मिळवला. त्याच्या या यशामुळे माहूर तालुक्यातील माजी सभापती शरद चंद्रभान राठोड यांचे शुभम पवार हे मेहुणे असल्यामुळे दिनांक अठरा एप्रिल रोजी माहूर तालुक्यातील पालाईगुडा या ठिकाणी त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार भीमराव केराम, भारती महाजन, धरमसिंग राठोड, शरद चंद्रभान राठोड, सचिन नाईक, सुदर्शन नाईक, पत्रकार सचिन जाधव आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
व्यक्त करतो. तसेच जो मान्यवर आज इथे उपस्थित आहेत आणि मला इथे बोलून जो माझा सत्कार समारंभ केला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. आपल्या सर्वांचे प्रेम असेच राहू द्या. आणि यू पी एस सीमध्ये जो रँक मिळाला प्लस जे पदभार मिळणार त्यातून मी देशसेवा करण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा अशाच असू द्या पाठीशी आणि आशीर्वाद सुद्धा असू द्या. विद्यार्थी तयारी करत असतील, त्यांना कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन लागत असणार तर माझा नंबर माझे जे फुफा आहेत त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. आणि अभ्यासामध्ये कुठलीही अडचण आली किंवा त्यामधून कसा मार्ग काढायचा, कारण की तीन ते चार वर्ष यू पी एस सीमध्ये दिल्यावर जे अ, वेगवेगळ्या अडचणी असतात अभ्यासामध्ये, जे मिसगायडन्स असते, प्लस जे अभ्यासाबद्दल जे आपल्याला माहिती नसते, कारण की मी स्वतः खूप वेळा फेल्युअर्सला सामोरा गेलो, जे अ, मार्गदर्शन नसल्यामुळे किंवा जे बेसिक गोष्टी पहिल्या अटेम्प्टमध्ये माहीत नसल्यामुळे एवढे वर्ष लागले. पण जे बाकी विद्यार्थी आहेत, ज्यांना ज्या गोष्टी मी शिकलो ते त्यांना अ, माहीत असाव्या आणि त्यांचा जो मार्ग आहे यू पी एस सी किंवा एम पी एस सी किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी तो सोपा व्हावा, तर यासाठी मी प्रयत्नशील राहील.
प्रतिनिधी सचिन जाधव, N T V news Marathi, Nanded.